जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर एक वेगळं चित्र किंवा एक योग्य चित्र सगळ्यांसमोर येईल.
एक चांगली गोष्ट आहे की केंद्र सरकार जनगणना करत आहे. जनगणना होणं गरजेचं होतं, कारण इंग्रजांनी केलेली जनगणना होती, त्याच्यानंतर जनगणनाच झाली नव्हती. ते लक्षात येईल आता की जी फुगून आकडा दाखवला होता ओबीसीचा आणि जास्तीचं आरक्षण लोकांचं अतिक्रमण करून जास्तीचं खाल्लं होतं, ते तरी चांगली गोष्ट होईल आता. त्याच्यामुळे उघडं तरी पडत की दूध का दूध पाणी का पाणी होईल, किती संख्या आहे काय आहे, हे तर चांगलीच गोष्ट आहे. पण मला असं वाटतं की जनगणना करण्याची आवश्यकता सरकारला नसावी, कारण बांठिया आयोगानं आत्ताच रिपोर्ट दिला आहे, त्या जरी शिफारशी लागू केल्या तरी पण भागतंय, काय जनगणना करण्याची आवश्यकता नाही. परंतु आता सरकारची इच्छाच आहे, केली तरी हरकत नाही, आमचं काय विरोध असण्याचं काही कारणच नाही आहे.
खूप खूप म्हणजे एकदा नाही, दोनदा नाही, तीन वेळा सरकारचा आभार आणि अभिनंदन. अत्यंत महत्वाचा, अत्यंत अनेक वर्ष ज्याची प्रतीक्षा होती या देशाला, तो निर्णय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात सरकारने घेतलेला आहे. मला त्याचा खूप आनंद वाटतो आणि मला आठवतंय मुंडे साहेबांचं ते भाषण, जेव्हा त्यांनी सांगितलं होतं की या देशामध्ये जातीनिहाय जनगणना झाल्यानंतर एक वेगळं चित्र किंवा एक योग्य चित्र सगळ्यांसमोर येईल आणि त्यांचं ते भाषण कालही खूप व्हायरल झालं. त्यांची आठवण तर आलीच आली, पण या महाराष्ट्रात, या देशात अनेक लोकांनी वेगवेगळ्या राज्यामध्ये यासाठी संघर्ष केला, याच्या मागण्या केल्या, वेळोवेळी विचार व्यक्त केले, त्या सर्वांचे मनापासून आभार आणि सरकारचे तर त्रिवार आभार आणि अभिनंदन.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.